पूर्णत्वास गेलेलं नाहीये. ते काम पूर्णत्वास न्यायचं आहे आपल्याला. या भागाचा अजून उर्वरित विकास जो काही राहिला आहे त्या विकसित करण्याकरता निश्चितच केंद्र सरकार असो किंवा विद्यमान राज्य सरकार असो, या दोघांच्या माध्यमातून बावरी विहाराच्या या विकासाकरता अशोक चव्हाण कटिबद्ध आहे, एवढंच मला या निमित्ताने आज व्यक्त केलं पाहिजे. लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी येत असताना एक उत्तम सभागृह झालं पाहिजे. आपली चर्चा या ठिकाणी झाली, मी डॉक्टर साहेबांना सांगितलं, गायकवाड साहेबांना, दरवर्षी लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात, लाखोच्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होतात. एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होतो, तर त्यांची सेवा अजून व्यवस्थितपणे करता आली पाहिजे. या भागात इथे येणाऱ्या सर्व लोकांना सुविधा उत्पन्न करून आपल्याला निर्माण करून देता आल्या पाहिजे. आणि या भागामध्ये ती सुरुवात लहानशी आपण केली. मला खरं म्हणजे तुमचं आणि भंतेजींचा आशीर्वाद घ्यायचेच आहे, पण तुमचं मला विशेष अभिनंदन करायचं आहे की तुमची ज्याही वयात चिकाटी जी आहे ती उल्लेखनीय आहे. मला या ठिकाणी मान्य करता आले पाहिजे. एवढा वेळ कोण कशाला देतो? याही वयामध्ये तुम्ही आज लक्ष देता आणि माझा उल्लेख केला, मोठेपणा माझ्या मनाचा नाही आहे. मी त्यांना म्हणतो या वयात तुम्हाला त्रास व्हायला नको म्हणून मीच तुमच्याकडे येतो. आमची मीटिंग ठरली आहे, उद्या परवा दोन दिवसांमध्ये जेव्हा ते मोकळे होतील या कार्यक्रमाच्या आयोजनामधून मी त्यांना सांगितलं आहे, पुढील जो कार्यक्रम आपल्या हाती घ्यायचा आणि या सगळ्या विकसित कामासंदर्भामध्ये ज्या आपल्या कल्पना मला सांगा, येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या दिसल्या पाहिजेत आपल्याला आणि आपली स्वप्न पूर्तता करण्याची जिम्मेदारी अशोक चव्हाण व्यक्तिगतरित्या स्वीकारतो हे मला या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. त्या संघाचं सुद्धा सदैव मार्गदर्शन आम्हाला मिळत राहावं अशा प्रकारची अपेक्षा करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.